श्री स्वामी समर्थ जय.
माझे नाव प्रियंका गावंदे. मी पोखरी हवेली इथे राहणारी आहे. आमच्या गावामध्ये श्री स्वामी समर्थ केंद्र चालवले जाते व तेथे नेहमी आरत्या होत असतात आणि पारायणे पण होत असतात. मला काही दिवसांपूर्वी थोडा पोटदुखी आणि पाठदुखी आणि क डोकंदुखीचा त्रास जाणवला. त्यानंतर भरपूर दवाखाने वगैरे केले, पण मला काही ते तेथे बरं वगैरे वाटलं नाही, त्रास पण माझा थांबला नाही. त्यानंतर मी मनीषाताई आहेत, त्यांना माझा त्रास वगैरे सांगितला. त्यांनी मला श्री स्वामी समर्थ केंद्र औरंगपूर येथे तरोळे सर आहेत, त्यांच्याकडे त्या मला घेऊन गेल्या. त्यांनी माझ्या हस्तरेखा रेखा बघितले आणि त्यांनी मला सेवा दिली. मी ती सेवा मनोभावे केली. त्यानंतर मला काही दिवसांमध्येच डोकेदुखी आणि पाठदुखीचा त्रास थांबला आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदायला लागली. स्वामी स श्री स्वामी समर्थ यांची सेवा भरपूर मनोभावे केली आणि करत आहे, यानंतरही करणार. आणि त्यांची बी भरपूर प्रचिती आली आणि त्या स्वामी समर्थांची सेवा करा करायला लागल्यानंतर घरामध्ये सुख समृद्धी नांदायला लागली, भरपूर प्रचिती पण आली. आणि त्यामुळे कोणाला काही अडचण वगैरे असल्यास, काही अडचण आल्यास अवश्य श्री स्वामी समर्थ केंद्र औरंगपूर तेथील असणारे तळसर यांची भेट घ्यावी. ते सगळे प्रश्न सॉल्व करतात. आणि हे माझं दुखणं वगैरे राहिल्यानंतर राहिलं, त्याबद्दल मी तरोळे श्री स्वामी समर्थ केंद्र औरंगपूर येथील तळसर यांचे धन्यवाद करते. आणि किशोर थोरात आणि दिगंबर थोरात यांचेही को धन्यवाद मानते. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी आणि स्वामींना कोटी कोटी दंडवत. श्री स्वामी समर्थ.